जिभेच्या संदर्भात काही आश्चर्यकारक तथ्ये. 1. मानवी जिभेचा पुढील भाग हा गोड चव ओळखतो, तर जिभेचा मागील भाग हा कडू चव ओळखतो. 2. कुत्रे आणि मांजरीसारख्या सस्तन प्राण्यांमध्ये जीभ ही बहुतेकदा शरीर साफ करण्यासाठी वापरली जाते. या प्राण्यांच्या जिभेचा पृष्ठभाग अगदी खडबडीत असतो. 3. असलेल्या टेस्ट सेन्सॉरमध्ये तब्बल 10,000हून अधिक चवींचे ज्ञान असते. 4. तुम्हाला हे माहीत असणे आवश्यक आहे की जिभेच्या पुढील भागाचा लवचिक भाग शब्दांचा अचूक उच्चार करण्यात सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतो. 5. जिभेचा बहुतेक भाग हा स्नायू आणि ऊतींनी बनलेला असतो. म्हणून जेव्हा कधी जिभेला नुकसान किंवा दुखापत झाली असेल तेव्हा जीभ आपल्या शरीराच्या इतर भागांपेक्षा वेगाने जखम भरते. 6. जीभ ही नैसर्गिक क्लीनर म्हणून काम करते. खाल्ल्यानंतर जीभ दातांमध्ये अडकलेले अन्न अगदी सहजरित्या काढून टाकते, ज्यामुळे तुमचे तोंड स्वच्छ राहते. 7. तुम्हाला माहीत आहे का की जीभ 8 स्नायूंनी बनलेली असते? 8. मानवी जिभेमध्ये सरासरी 3000 ते 10,000 चवीच्या कळ्या असतात. 9. जिभेचा रंग हा आपल्या आरोग्याविषयी महत्त्वपूर्ण माहिती प्रदान करतो. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीच्या जिभेचा रंग हा गुलाबी असेल तर ती व्यक्ती निरोगी समजली जाते, परंतु जर एखाद्या व्यक्तीला ॲलर्जी किंवा संसर्ग झाला असेल तर जिभेचा रंग थोडासा पिवळसर किंवा फोडांसह लाल झालेला दिसून येतो. 10. वाघ किंवा सिंहासारख्या मोठ्या आणि हिंस्त्र प्राण्यांच्या जिभेवर अनेक काटेरी रचना असतात. यामध्ये इतर प्राण्यांची कातडी सोलून काढण्याचे सामर्थ्य असते. 11. तुम्हाला हे माहीत आहे का की ज्याप्रमाणे प्रत्येक मनुष्याच्या बोटांचे ठसे हे वेगवेगळे असतात, त्याचप्रमाणे प्रत्येक मनुष्याच्या जिभेचे ठसेही वेगवेगळेच असतात. 12. ज्यावेळी आपण झोपतो त्यावेळी आपली जीभसुद्धा काम करत नाही. 13. कोणत्याही अन्नाची चव आपली जीभ आणि नाक एकत्रितपणे ओळखतात. 14. जीभ आपल्या स्वरावर नियंत्रण ठेवते.
तसेच खूप वेळ धावल्यावर कुत्र्याची जीभ तोंडाबाहेर का लटकते याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? कारण जास्त रक्तप्रवाहामुळे कुत्र्याच्या जिभेचा आकार वाढतो आणि जिभेवरील ओलावा हा रक्तप्रवाह थंड करण्याचे काम करते. 15. आपल्या तोंडातील बहुतेक जीवाणू आपल्या जिभेवर आढळतात. 16. तोंडात सुमारे 50% बॅक्टेरिया तुमच्या जिभेवर असतात. त्यामुळे श्वासातील ताजेपणा टिकवून ठेवण्यासाठी जीभ स्वच्छ करणेही गरजेचे आहे.
17. जीभ ही आवाजातील बदलांना मदत करते. साप त्याच्या काटेरी जिभेचा वापर करून वास घेतात आणि आपली शिकार शोधतात. 18. सरासरी स्त्रियांची जीभ ही पुरुषांपेक्षा लहान असते. 19. सर्व प्राण्यांमध्ये सर्वाधिक मोठी जीभ कोणाची असेल तर ती आहे ब्लू व्हेलची. ब्लू व्हेलच्या जिभेचे अंदाजे वजन तब्बल 2 टनांपेक्षा जास्त आहे. 20. जगातील सर्वात लांब जीभ सुमारे 5.86 इंच असल्याचे सांगण्यात येते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधील ही रोचक माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.